इथे येऊन बसले बघा, तरी बी कोणच येणार नाही. फोन लावला तर फोन उचलाय, मुद्दाम केलाय बंद का काय का त्या काय बघा फोन हो कोण येणार बी नाही बघा. काय वैताग आणला या माणसाने. तू नाही ती बरं आहे म्हणते. हा मी आली आपली पोरांच्या वडीनं, तर येते ती का नाही? हा कमेंट आली, आबाला खायला मटण नाही बोलवलं, ही बोलवलं नाही. अहो मटण आणले मी बघा, तुम्हाला दावते. नाही साडी हाय कडं कुठेतरी मटण आणलं. हे बघा या पिशवीत बघा आणलंय मटण म्या, त्यामुळं हे नाही. आई म्हणजे तू खाल्लंय पण लेकरांनी जावयांनी कुठं खाल्लं नाही म्हणून आणले बघा मटण हे मी. तरी अर्धा असा किलो असेल, काय एवढं मोठं बोकड पण नव्हतं, त्यातल्या त्यात हाय बरं आहे म्हणाय. मग ब- आबाला बोलवलं नाही, ही कमेंट भरपूर आल्या, पण आबा आलं नाही त्याला कोणी काय करणार. आणि आबाला बोलवलं तरी गाड्या हे होत्या. मस्त सासून फोन लावला, सासून तुला उचलायचा कोणी, मुद्दामून करायचं, बंद करून ठेवायचं. मग तुमचे असलं म्हणल्यावर कसं व्हायचं, बंद करून ठेवचाल, मुद्दामून ठेवचाल, मुद्दामून तुम्ही करणार, तुम्हाला काय दररोज तुम्ही मटण खाताय त्यामुळे तुम्हाला काय एवढं. आता एसटी सांगोलची एसटीची वाट बघत बसली बघा, सांगोलची एसटी काय येणार म्हणून वाट बघतोय सांगोलच्या एसटीची, तर सांगोलची एसटी काय अजून येणार. आली म्हणजे मग जा येते सारख्याच अक्कलकोटन हे येत
नाही
खूप चांगलं काही. सांगोलची काय अडीच तीनला येते, अडीच तीन तीनच्या दरम्यान येते, त्यामुळं बघा जरा उशीरच लागतो.
हो बाया नक्की.
अडीच तीन म्हणले. तुम्हाला कुठं जायचं आहे? होय मावशी, खंबरेवाडीला जायचं आहे. सांगोलची एसटीला, सांगोल एसटी लय लांब अजून, मला लोटेवाडीला जायचं.
तुम्हाला तुम्हाला
सांगोलची एसटी यायची आहे वा. सांगोलची एसटीचं वाट बघावं लागते. सांगोलची एसटी आल्याशिवाय काहीच करता येत नाही.
गेलं की सुट्ट पैशाचा लय येत नाही बाहेर.
सुट्टा पैसे लय लागते.
सुट्टे पैसे द्या म्हणते सहा रुपये.
तुम्ही पण लोटेवाडीतच आहे का?
नाही आम्ही बाहेर
खौसपूरला जायचं आहे. सहा रुपये घेते ते का?
मला
लोटेवाडी गाडी तीन तीन साडेतीनच्या दरम्यान
आता हे गेले.
लोटे गाडी गाडी लय लांब.
कुठं जाता एकटीला?
नाही, इथं
ते नाही सकाळच्या गाडीला
सारखं वडापाव सगळ्या गाड्या बंद झाल्या, पण ते बंद नाही.
नाही.
एक तर दिसते इथला ते आपल्या आपल्या कटोची रिक्षावाले माणसं
का करताय? करायची
एक तर तेवढा माणूस
बघा इष्टी आली,
बाकी
इष्टी आली, इष्टी पण लय नाही.
किती झाली सांगा?
तोडते ते मी रात्री दोन चार पाट्या तोडल्या.
इकडं चाललो थोडं.
इष्टी ना इष्टी सांगोल मधलंच हलत असेल.
काय त्याचा
दोनला हलवत असेल, दोनला हल्ली की तीन वाजता
नवा किती करते?
वैताग आहे.
चार पाच किलो
आली तरी अजून ती लगेच काय हलते का कामाच्या अजून कुठं जाते. हल्ली तर बरंच झालं, नाही हलणार आता वैताग लय म्हणजे लय वैताग आला.
पाच दिवसच
काय एसटीची वाट बघून बघून डोळं पाकले.
ह्याच्यात
पाऊस आला बघा त्यातच. आणि इष्ट इष्ट्या मिळले परांड्यात कुर्डवाडी नऊला इष्टी आहे पंढरपूर. नऊची इष्टी गेली, दहा वाजल्या मला तिथनं हलायला. मग दहा वाजता हल्ली तरी दहा वाजल्यापासनं आता दोन वाजता करेक्ट येऊन बसले तरी पण गाडीच येईना.
त्यांना जावं म्हणलं ते जात नाही, मग आता काय आता आहे की चांगली
दोनला करेक्ट आली बघ गाडी इथं,
दोघीच जाता होय?
माझं कुठं एक नाही तर दोन दिवस
पण गाडीच येईना. काय करायचं, वाट बघून बघून आता डोळं झाकायची वेळ आली पाहिजे.
एक जण इकडं तिकडं बघायला लागतं, कामाला आड खर्चाला लागतं या. ती पोरगी तरी नाही जात घेऊन
गाडीच येईना. गाडी आली म्हणजे जरा बरं असतं.
आता खायला ते खतानं सगळा एवढा खर्च येऊन चार पाच लो झालं पाच.
गाडी आली म्हणजे का गाडी का बरी येईना का माहीत, का उशीरच होतो दररोजच,
कोणाचा
माणसं
दररोजच उशीर होतो या एसटीसनी बरं का.
मग
सांगोला एसटी टायमिंगला कवाच येत नाही आमची,
नाही म्हणलं का करायचं?
तर कवा येते आणि कवा नाही काय माहीत बिचार.
आता हो आजी आहे म्हणल्यावर म्हणायला लागतंय ना, आपल्या पैसे म्हणून आपल्या कसं असतंय का?
दोन वाजता आली, तीन वाजता जायचं म्हणतं मला घरी जायचं तर चारच वाजायला. काय करायचं, चारच वाजणार घरी जायचं, अवघड आहे.
केल्यावर काय तर होतंय.
हरभरा झालं
चार वाजले म्हणते
नाही दोन पायऱ्या झाल्या.
जाणं येणं तर काय बायका
चार वाजले म्हणलं परत जरा हे होतं. पाऊस तेवढा येऊन नाही तर चालतच यायचं नाही बघा मला जायला.
वड्या म्हणा, झुमका म्हणा, किती बाय गाडीच म्हणायची का घुगरी म्हणायची.
आभाळ गच भरलं, काय करायचं?
तीन वाजत आली.
आभाळ गच भरलं.
शेंगाच म्हणते कुठं जायचं तिथं गेली आणि
आता एसटी नाही किती टिपकाय लागली त्या. पाऊस यायला लागला की.
हा.
पावसाच लय अवघड आहे. कवा बी उठतोय आणि कवा बी पळतोय.
नाही
तुमच्याकडे मे महिन्यात पाऊस चांगला पडला,
चांगलं.
चांगला पडला. आमच्याकडे चांगला पडला बघा बरा.
आम्ही आणि तुम्ही एका क्षेत्रातच आहे. आम्ही खाली आणि तुम्ही नाही, आम्ही आचरदानी जाया.
तुम्ही खौसपूरचा आहे, तुम्ही वरचा आहे, आम्ही खालचा आहे. आता तुम्ही म्हणलाय खौसपूर, आत
नाही.
पोरगी ही वरकुटची वरकुटला दिली.
वर कुठला पोरगी आहे? तुम्ही आचक दाणीच आहे.
हा, तुम्ही आणि आमची एक हातच आहे.
हा. मग हाय जवळ जवळच आहे,
हा,
लय लांब नाही.
आता दोन पिशव्या घेतल्या तर चार
अचकदणीत गावात आहे का रानात?
गावात असते, रानात आहे.
आम्ही होय रानात आहे.
रान आणि गाव थोडं थोडं जवळ, एवढं कुठं लय लांब.
हा, आपलं रान आहे तिथं वस्ती असते
हम्म रानातच बरं आहे उलट, कुणाचं एक नाही ना कुणाचं
रानात.
आम्ही बी अचकदणीला चाललोय.
दोन.
हा
आम्ही बी अचकदणीला चाललोय म्हणलं, रानात आहे का गावात?
होय, नाही तिकडे खाली आहे पाखरा.
खाली कुठं?
खाली ठोंबरवाडे, आता त्यांची बी खाली ठोंबरेवाडी म्हणून गाव आहे.
डोंगरवाडीकडं.
त्याच्या पण खालच्या बाजूला चालत आता जायचं तिथं उतरून.
होय हो, एवढं लांब चालायचं.
हा, मग आता काय करणार, आता गाडी बोलवून द्यायची पण.
हम्म येत्याला गेली अ, काय ना तो ही.
हा होय, ती आहे त्या ननंद बाय जायचं त्यांच्या संग दोघी दोघी चालत.
जा वाड्यात उतरून.
<laughs> जा चालत आपलं एकीला दोघी संगतीला, कोण ना कोण असले म्हणजे जाताय माणूस गुणू गुणू कराय.
हा हा
पेरायला यावं झालं चार पेरायला.
पाऊस बाया असला कसला पाऊस आहे, बदा बदा येईना बिदड.
मगाशी बी एक झड येऊन गेली.
मग बी एक झड आलती.
तर केव्हा येते बारीक.
हम्म केसावाने भिजतय वाटतं, या इकडं उठून बस.
एवढा ना.
नाही एवढा
नुसती वर जायला जायला गाड्या नाही.
आता अर्धा दिवस होता.
आला म्हणजे मोठा लय येईल मोठा
नवरा तर पंपावर नेत नाही तासभर आणि.
पाऊस. बिदड येईना मोठा आणि बारीक बी ना, माणसं भिजवत बी नाही पुरतं.
फार चांगलं झालं.
केलंय तिकडं नाही.
पाणी पाणी झालं.
होय, आणि आता तर थेंब बी दिसत नाही की,
मग काय अंगावर पडतं.
अंगावर पडतंय.